नमस्कार मैत्रिणींनो, माझं सोळा सोमवारचं उद्यापन आहे. तयारी झाली माझी, आता फक्त प्रसाद बाकी आहे. तो प्रसाद नैवेद्य दाखवला, प्रसाद बनवला, नैवेद्य दाखवला की मग समजा पूजा करल मी आणि नैवेद्य दाखवेल. आणि फक्त पाच वासनीला मी हळदी कुंकू बोलवत असते. साधी सिंपल पूजा असते.
नमस्कार मैत्रिणींनो, आज माझं सोळा सोमवारचं उद्यापन आहे. पूजेची पूर्ण तयारी झाली माझी. ही बाकीची तयारी करून ठेवली मी, फक्त प्रसाद करायचा बाकी आहे, तो करल, नंतर मग मी पूजा करल.
सोळा सोमवाराचं उद्यापन आहे माझं.
माझं सोळा सोमवाराचं उद्यापन यथासांग पार पडलं छान. पाच वासनी बोलवत असते मी, हळदी कुंकू देते, ब्राह्मणाला शिदा देते आणि उद्यापनाच्या वेळेसच बेल राहते मी. इतर वेळेस थोडाच बेल असतो. हे माझं असं साधं सिंपल सोळा सोमवाराचं उद्यापन. अभिषेक वगैरे करताना मी नाही व्हिडिओ दाखवला तुम्हाला, काढला. साधं सिंपल हे असंच आहे माझं सोळा सोमवाराचं व्रत. तुम्हाला आवडलं तर मैत्रिणींनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझी साधी सिंपल पूजा आवडते की नाही आवडते. झालं माझं उद्यापन. माझं सोळा सोमवाराचं उद्यापन एकदम साधं सिंपल असतं माझं. पाच सवासणी बोलवायच्या, पार्वती मातेची वटी भरलेली आहे, ब्राह्मणाला शिदा काढून ठेवलेला आहे. झालं.
नमस्कार मैत्रिणींनो, माझं सोळा सोमवाराचं उद्यापन काल झालं. मी आज सोळा सोमवाराचे विसर्जन केलं, म्हणजेच उत्तर पूजा केली. मी मी दर सोमवारी करते तसंच केलं. दही भाताचा नैवेद्य दाखविला, परंतु ते भात आपण तयार करतो त्या भातामध्ये मीठ टाकायचं नसतं आणि दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो. दही भाताचा नैवेद्य दाखवून कर्पूर आरती करायची. झाली आपली उत्तर पूजा. मैत्रिणींनो, तुम्हाला बघा माझी पूजा आवडते का नाही? मी साधी सिंपल घरच्या घरी करते, ब्राह्मण ब्राह्मणाला वगैरे नाही बोलवत. मी माझ्या पद्धतीनं साधी सिंपल अशी माझी पूजा असते.
आणि उद्यापन झालं का फक्त ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची आणि हे करायचं, शिदा वगैरे द्यायचा. घरी बोलून मी त्यांना शिदा वगैरे देते. घरी येऊन जातं ते, मग त्यांना तेवढं शिदा वगैरे तेवढंच देते मी. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझी साधी सिंपल पूजा आवडते की नाही आवडते? जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला माझी पूजा कशी आवडते. आणि हो, तुमच्याकडे अशी साधी सिंपल पूजा करता की ब्राह्मणाला बोलवून करता, हे पण कमेंटमध्ये मला सांगा. माझं हे दुसरं वर्ष आहे सोळा सोमवाराचं. झाली पूर्ण पूजा संपन्न.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे मासिक शिवरात्री. मासिक शिवरात्रीची पूजा तयारी झाली माझी. पार्थिव शिवलिंग बनवलं, सर्व पूजाची तयारी करून ठेवली. माझी मासिक शिवरात्रीची पूजा. सर्व साहित्य बघा, पार्थिव शिवलिंग बनवून ठेवलं आहे. झाली पार्थिव लिंगाची पूजा संपन्न. आज मासिक शिवरात्री आहे ना, दर महिन्याला मी पार्थिव शिवलिंग बनवत असते आणि साधी सिंपल अशी पूजा करते. प्रत्येक शिवरात्रीला मी साडेसातशे वात लावत असते. आणि ही पूर्ण पूजा संपन्न झाली, आरती वगैरे केली का लगेच विसर्जन करून टाकत असते मी. सर्व पूजा माझ्या साध्या असते तर. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असले तर पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे मग तुम्ही तुम्हाला पूर्ण पुढं सगळं समजतं की कसं वात बनवायची, काय करायचं सगळं काय. खूप खूप धन्यवाद.